जुन्या सिनेमांमध्ये आपण एक सीन बऱ्याच वेळा पाहिलं आहे की एखाद्या कुटुंबामध्ये कोणाला तरी काहीतरी दुर्धर आजार होतो. त्या आजाराच्या ट्रीटमेंटसाठी त्याला शहरात न्यायचं असतं. मग त्या कुटुंबातील लोक गावातील सावकाराकडे जायचे. सावकाराकडे जाऊन मग जमीन, सोनं नाणं, जनावरं हे सगळं गहाण ठेवून त्याच्याकडनं पैसे घेऊन पूर्वी हॉस्पिटलमध्ये जायची लोक. आताही तीच सावकारी चालू आहे, फक्त त्याचा फॉर्मॅट बदलला आहे आणि लोकांना ते कळत नाही आहे. म्हणजे असं आहे की लोक हॉस्पिटलमध्ये जातात आणि हॉस्पिटलमध्ये मग त्यांनी आधीच पेशंटची, त्याच्या नातेवाईकांची त्यांना घाबरवून सर्जरी किंवा उपचारांसाठी तयारी करून घेतलेली असते. पण आता त्यांच्याकडे एकदम एवढी मोठी रक्कम नसते, तर अशा वेळेला ही नवीन सावकारी सुरू झालेली तुम्हाला लक्षात आणून देतो. हॉस्पिटलमध्ये तुम्हाला असं सांगितलं जातं की तुमच्या ट्रीटमेंटचा खर्च पाच लाख रुपये येणार आहे, पण चिंता करू नका, आम्ही काय पाच लाख रुपये एकदम तुमच्याकडे आत्ता घेत नाही आहेत. तुमची ट्रीटमेंट आम्ही आत्ता एकही रुपया न घेता करून देणार आहोत आणि मग निवांत नंतर तुम्ही आम्हाला हप्त्यानी पैसे द्या. तर इथं ती सावकारी दडलेली आहे जुनी. ती कशी बघा की हॉस्पिटलबरोबर मोठमोठ्या फायनान्स कंपन्या यांचं टायअप झालेलं आहे. मग त्या कंपन्या काय करतात, प्रत्येक माणसाचं सिबिल काही खराब नसतं, मग त्या व्यक्तीचं किंवा घरातल्या व्यक्तींचं हे सिबिल चेक केलं जातं आणि त्याच्या आधारावरती कर्ज दिलं जातं. पण ह्याच्यात मोठा घोटाळा कुठे आहे माहिती आहे का? ज्यावेळेला तुम्ही या मार्गाने जाता त्यावेळेला हॉस्पिटलला किती चार्जेस लावावेत याला कुठलं बंधन नसतं, कारण हॉस्पिटलला माहिती आहे की आता फायनान्स कंपनीकडनं पैसे मिळणार आहेत. त्यामुळं मग हॉस्पिटल्स हे आडवे तिडवे बिलं मारतात आणि फायनान्स कंपनीलाही विचारायला कोणी नाही आहे, काहीही चार्जेस लावतात. म्हणजे मी असं पाहिलेलं आहे की प्रोसेसिंग फीज किंवा इतर फीजच्या नावाखाली दहा टक्के रक्कम लुबाडली जाते त्या लोनमधली. आणि लोनचे व्याजाचे दर जर पाहिलेत तर तुम्ही शॉक व्हाल, शॉक. ते वरती समोर दिसताना तुम्हाला वीस टक्के, एकोणीस टक्के, अठरा टक्के असं दाखवतात. प्रॅक्टिकली ते चाळीस टक्क्यांपर्यंत त्यांचे व्याजाचे दर असतात. तर काळ बदलला आहे, पण सावकारी तीच चालू आहे अजून. तर थोडं या बाबतीमध्ये लक्ष ठेवा. आणखी यामध्ये एक तुम्हाला एक थोडीशी एक आयडिया देतो की अशी परिस्थिती ज्या वेळेला येईल, म्हणजे सोल्युशन असं आहे त्यासाठी की अशी परिस्थिती ज्या वेळेला निर्माण होईल त्यावेळेला तुमची जी Home Bank आहे त्या बँकेकडे जा आणि त्या बँकेला विचारा, पर्सनल लोन माझ्या ह्याच्यावरती किती मिळते मला, आणि त्याच्यानुसार ट्रीटमेंट ठरवा. हॉस्पिटल म्हणते किंवा त्या फायनान्स कंपनीच्या मार्गाने ट्रीटमेंट नका ठरवू. ट्रीटमेंट ही तुमच्या बजेटमध्ये असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये करा आणि शक्यतो प्रिफरेबली म्हणजे प्रामुख्याने की लोन घेताना ट्रीटमेंटसाठी तुमच्या होम बँकेला प्रिफर करा, कारण ती तुम्हाला जेन्युअन पर्सनल लोन देऊ शकते. धन्यवाद.